हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि आज अचानकच आमचं ठरलेलं की हळदी कुंकू करायचं आणि श्रीचं बोरनाणं पण. तर त्यासाठी घरामध्ये काही सामान वगैरे नव्हतं, त्यासाठी आम्ही निघालो होतो बाहेर. आणि आत्ताच गावाकडून आलो, 2 दिवस झाले. आणि चाललं होतं हळदी कुंकवाचं. मग म्हटलं चला आता जाऊयात, करायचं आहे आज ना उद्या तर करून घ्यावं. कारण इथं मुंबईला तर काही जास्त फ्रेंड वगैरे नाहीत, पण जे आहेत म्हणजे त्यांना मी खास फ्रेंड आहेत माझ्या, त्यांना मी बोलवणार आहे. आणि नवीन असल्यामुळे तर काही जास्त ओळख वगैरे नाही, पण जेवढे आहे तेवढ्यांसाठी चालले होते बाहेर सामान वगैरे आणण्यासाठी. आणि श्रीला पण घेऊन गेले. आणि श्री बघा किती शांत बसला आहे गाडीवरती एकदम शांत बसला आहे. पण मॉलमध्ये गेल्यावर त्याचा तर धिंगाणा बघून घ्यावा. पूर्ण मॉलमधल्या सगळ्या वस्तू वगैरे ते फेकून देत होतं. तर इथं मी वाहनासाठी काहीतरी वस्तू पाहत होते, तर मला जे पाहिजे ते सापडलं आणि घेतलेलं. मी जे पाहिजे होतं ते नाही, पण दुसरं सापडलं, ते मी चांगलं वाटलं आणि घरी घेऊन चालले. तर श्रीचं इथं लुडबुड चालली. चला मग आता तयारी करूयात.
आज श्रीचं बोरनाणं आहे पहिलं आणि चाललेली आहे तयारी. श्रीचा पण मेकअप झाला आहे, आता पप्पा पण मेकअप करणार. पप्पाला म्हणा मला नुसत्याला हाय खायला घालता का? शर्ट चेंज केला, ब्लॅक ब्लॅक पाय ना सगळे जण ब्लॅक ब्लॅक है ना पिलू? हाय कर, टाटा कर त्यांना, टाटा.
हा जो घोडा आहे तो श्रीला बड्डेला गिफ्ट भेटलेला आहे. माझे चुलत दीर आहे, त्यांनी गिफ्ट केलेला आहे. छान आहे पिलूला, एकदम खेळत राहतो दिवसभर त्याच्यावरती.
घोडोबा घोडोबर बसले लाडोबा, लाडोबाची लाड करते कोण? मामा मामी मावशा दोन.
श्रीचं आणि माझं रील्स वगैरे काढायचं चाललं होतं. सगळेजण यायच्या आधी आम्ही दोघांनी पण मस्त मस्त रील वगैरे काढल्या, थोडे व्हिडिओ काढले. जास्त काही नाही काढून दिले, कारण श्रीने काही आवरून देत नव्हता आणि जे होतं ते पण तो काढत होता सारखं सारखं. तर माझ्या छोट्याशा श्रीचं पहिलं बोरनाणं आहे आणि सगळं मी तयारी वगैरे केली, घर वगैरे आवरून घेतलेलं आहे. इथं किचनमध्ये सर्व साहित्य ठेवलं आहे बाकीचं. तर इथं सगळी तयारी झालेली माझी आणि मी ठेवलं नाही तिथं, कारण नाही का मी जर हे सर्व गोष्टी खाली ठेवल्या की श्री एकही ठेवणार नाही, त्याच्यामुळे मी सगळं अजून किचनवरती ठेवलेलं आहे. तर पाहू शकताय. तर आज माझ्या खास फ्रेंड येणार आहेत SPGतील, म्हणजे माझ्या दिल्लीमधील ज्या मराठी फ्रेंड होत्या त्या इथं आलेल्या आहेत मुंबईमध्ये आणि त्यांच्यासाठीच एवढे सगळं तयारी केलेली आहे.
इकडे बघ,
त्याला मज्जा वाटत ती बहुतेक.
अरे उठ ना जागेवरून, उठ ना. अरे तुझ्या पायावर टोपी उठायला पडते.
जुई, जेवढे तेव्हा तुझ्या पाठीमागे पायाच्या इथं जुई घेतले.
हर्षल, तुला वाटीत ठेवलंय, वाटीत लगेच.
पुढं हॅलो, काय झालं त्याला?
हे बघ श्रेयस इथं पाठीमागे एक आहे. हे बघ या सेजूच्या पायाच्या.
आता राहिलेला आहे खातू.
माणूस तुला मिळालं का नाही रे?
माणूस नाही भेटलं तर
हो, इकडं प्लेट मध्ये पण आहेत, प्लेट मधले बी घ्या.
ज्याला नाही भेटलं इकडचं होतं.
हो, इकडचं अजून घे ना, अजून घे.
त्याला वाटलं काय ते.
सई सेजू, सेजून आता खिशात भरले तर. सई, हर्षलला दे.
हर्षलला नाही.
तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, दे ना.
खायचंच असतं.
होय. हा आमचा शाहरुख खान आहे आणि ही आमची ही काजल आहे, काजल बघा.
ह्याच्यासाठी खिशाचा ड्रेस घालायचा असतो. नाही खरं करीन मी मज्जा मज्जा पोरींची म्हणून मी करीन खरं जुईचं, है का नाही? हळदी कुंकूच्या वेळेस जुईचं. जुई, तुझं आपण असं करूया हा.
आता मी 3-3 वर्ष
3-3 वर्ष करायचं असतं व्हय?
एक तर 3 वर्ष नाही तर 5 वर्ष.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जसं पहिल्या 7 वर्षापासून बोलतात तसंच अजून बोला.
काय जावं मी आता आरोहीचं गेल्या वर्षी हो, दोघींच्या सोबतच करून घेतलं, 3-3 वर्ष.
तुम्ही इथेच राहता का?
तिचं तर
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सोबतच. Sector 19.
Sector 19.
नको वरती थोडं जायचं आरोही, नको वरती जायचं आपल्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि तिला बोलायला लावा ना. ते नको चॉकलेटचा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा. तर हे गेले होते स्कूलमध्ये, सई सेजूला घेऊन आले आणि नंतर बाकीचा कार्यक्रम वगैरे आवरून घेतला, कारण मुलं असेल तरच बोरण आणण्यात माझ्या माहिती म्हणून सगळ्या मुलांना पण मी बोलवलेलं. जे फ्रेंड आहेत सई सेजूचे आणि माझ्या मैत्रिणींची मुलं आहेत त्यांना बोलवलेलं सोबतच. तर मस्त असं आमचं सेलिब्रेशन झालेलं, छोटंसं सेलिब्रेशन केलेलं. आणि इथं दिव्यम नाव माझ्या मुलाचं आहे आणि मी त्याला श्री म्हणते घरी आणि दिव्यम नाव मला खूप आवडतं. आणि ठरवलं होतं मला मुलगा झाल्यानंतर मी दिव्यम नाव ठेवणार आणि तेच नाव ठेवलेलं आहे. तर कसं वाटलं हा छोटंसं आमचं सेलिब्रेशन कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चला मग. हे लावलं असतं छान वाटलं असतं, ते लावूनच देत नाहीये.
राहू दे, नको लावून बसणार नाही तसं.
माझा मोबाईल कुठे आहे बा?
हो,
खायचंय ते कोण.
ज्वेलरी बनवणार ना त्याच्या.
थांब, तुम्हाला माझेच काढून पाठवते.
इकडे बघ, हे बाळा. श्री.
कधी लागले?
नाही लावायचं त्याला. हे बघ काय.
भैया.
इकडे बघ.
श्री सायकल वरनं पडला.
हे बघ ना.
श्री.
फोटो काढायचा मला माझा काढाय का मग मला.
बाबू.
बाळा.
व्हिडिओ.
इकडे बघ.
ए.
इकडे बघ, तिकडे तिकडे बघ, मम्माकडे बघ.
लवकर लक्ष दिलं नाही ना त्याकडे म्हणून.
हा, धर.
हो, त्याचा बर्थडे थोडाच आहे.
बर्थडे पण आता बर्थडेला मी नव्हतं ना. बर्थडे झाला त्याचा परवाच. जायचं आता.
श्री श्री.
झालं सगळं?
हा, ठेव. चला, एकत्रच टाकूयात.
तर ही सगळी चिल्लर पार्टी गोळा झालेली आहे आणि ही चिल्लर पार्टी सईची दिल्लीचीच फ्रेंड आहे. ती खूप छोटे छोटे होते ज्यावेळेस दिल्लीला होते त्यावेळेस, आणि आता खूप सगळेच 2-3 वर्षात खूप मोठे झालेले आहेत. त्याच्यामुळं सगळेजण एकमेकांना जास्त बोलत पण नव्हते, कारण लहान होते त्यावेळेस मस्त त्यांची मैत्री होती. आणि ह्या ज्या ताई आहेत त्या आमच्या शेजारीच राहायच्या दिल्लीला असताना आणि त्यांची पण मुलं खूप शांत आहेत आणि सेजू आमची खूप नटखट आहेत. त्यांच्या घरी सतत त्यांच्या घरी असायची किंवा त्यांची दोन्ही मुलं आमच्या घरी असायची. आणि ह्या ताई आहेत दुसऱ्या, त्यांची पण मुलं आमच्याच घरी असायची किंवा ते एक सोबतच खेळायचे तिथं एसपीजीत असताना. तर इथं दिल्लीत आल्यानंतर खूप छान आणि पण त्यांच्या एवढी काय म्हणजे बोलत वगैरे नव्हत्या सगळेच आणि सगळे शांत झालेत आता, अभ्यास वगैरे असतो त्याच्यामुळे. आणि मस्त असं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे. कसं वाटलं हे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि थोडेसे आम्ही फोटो काढले, फोटोशूट काय श्रीने करून दिलं नाही. तर खूप दिवसातून बसल्यानंतर खूप गोष्टी गप्पा चालल्या होत्या आणि त्यातमध्ये वेळ कसा गेला ते कळलंच नाही. प्रत्येकाला पुन्हा संध्याकाळी जायचं होतं, तर चहा नाश्ता वगैरे सगळं झालं आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केलं. बिस्किट, चिप्स वगैरे आणखी काय काय चॉकलेट्स हे ते होतं आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि गेले घरी. तर खूप छान वाटलं, सगळे मुलं वगैरे आले होते त्याच्यामुळं. आणि माझं क्यूट श्रीचं पहिलं बोरनाणं कंप्लीट झालं. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.